नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय Thalakvarta. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम येथील बस स्थानकावरती. खरं तर अतिशय महत्वाचं असं हे बस स्टॉप मानलं जातं. बदलापूर ते मुरबाड असेल, बदलापूर ते टिटवाळा असेल किंवा बदलापूर ते ग्रामीण पट्ट्यातील प्रवास करण्यासाठी महत्वाचा असा हा बस स्टॉप आहे. परंतु याची दुर्दशा जी पाहिली आपण, याची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय दयनीय अशी अवस्था आपल्याला पाहायला मिळते. खरं तर पावसाळ्याच्या टायमाला, पावसाळ्याच्या काळात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी कुठलीही शौचालय नसल्याने महिला असतील, पुरुष असतील यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. सध्याची चित्र आपण पाहू शकतो. सध्या मी आहे बदलापूर बस स्थानकावरती. एकीकडे आपण पाहतोय की बदलापूर मेट्रोचे स्वप्न पाहिले जातात, एकीकडे आपण पाहतो की डिजिटलायझेशनचे स्वप्न पाहिले जातात, परंतु या बस स्टँडची जर आपण अवस्था पाहिली तर अतिशय दयनीय अशी अवस्था आहे. नागरिकांना बसण्यासाठी प्रॉपर सोय नसल्याने पावसाळ्यामध्ये त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. काही नागरिक आहेत, काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर बदलापूर ते मुरबाड असेल किंवा बदलापूर ते टिटवाळा असेल किंवा ग्रामीण पट्ट्यातील प्रवास असेल, ह्या प्रवासासाठी बदलापूर बस स्थानक जे आहे त्याचं महत्वपूर्ण योगदान निभावत आहे. परंतु याची अवस्था जर आपण पाहिली तर अतिशय दयनीय स्वरूपाची होती. काही महिन्यांअगोदर या ठिकाणी पत्रे देखील नसल्याने नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत होते. काही नागरिक आहेत, काही प्रवासी आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, डेली प्रवास करता तुम्ही या ठिकाणावर?
हा, मी आज आलोय.
अच्छा, आज आलात. किती वेळापासून, कुठे जायचं तुम्हाला एक्झॅक्ट?
मला ह्याला जायचंय आपलं गोटी काय गोटी काय काय तर आहे ना.
किती वेळ झाला तुम्ही या ठिकाणी उभे आहात?
मी आत्ता आत्ता आलोय.
काही आणखीन नागरिक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, कुठे प्रवास करताय, तुम्हाला कुठे जायचं?
मुरबाडला जायचे.
रोज प्रवास करतात?
नाही, अशी कुठे 8-15 दिवसांनी, पण आता.
या ठिकाणी स्वच्छतेचं कुठलंच नियोजन नाहीये, त्याबाबत काय सांगाल? वॉशरूम अतिशय हीन दर्जाचं आहे, कोणी 2 मिनिटं उभं देखील राहू शकत नाही. काय याबद्दल सांगाल?
सुधारणा व्हायला पाहिजे.
सुधारणा व्हायला पाहिजे.
आता शौचालयाची अवस्था बघा कशी आहे बाथरूमची.
एकीकडे आपण मेट्रो बनवतोय, परंतु बस स्थानकाची अवस्था अतिशय दयनीय आहे.
दयनीय आहे.
काय वाटतं, विकास व्हायला पाहिजे?
विकास व्हायला पाहिजे चांगला.
दादा, तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून काय सांगाल, या परिस्थिती पाहून काय वाटतं? एकीकडे आपण मेट्रोचे स्वप्न पाहतोय की बदलापूर ते कांजूरमार्ग मेट्रो होते, परंतु बस स्थानकाची अवस्था दयनीय आहे. काय वाटतं, 75 वर्षानंतर देशाची परिस्थिती काय असायला हवी होती?
विकास जसा इतर गोष्टीत झपाट्याने होतो तसा इथे व्हायला पाहिजे विकास. आणि आज महिला बसनी जास्त प्रवास करतात, त्यांच्या सुरक्षिततेच्या हिशोबाने पण काही म्हणजे सुविधा या ठिकाणी दिल्या पाहिजेत. बाथरूम्स वगैरे नाही इथे आणि अजून बऱ्याचशा गोष्टींचा अभाव आहे.
डेली प्रवास करता?
डेली प्रवास करतो.
ओके, कुठचा प्रवास कितीपर्यंत असतो, कुठे तुम्ही प्रवास करता डेली?
मी डेली बदलापूर ते मुरबाड प्रवास करतो.
अपडाऊन माझं असतं. सकाळी मी इकडे जॉबला येतो आणि मग दुपारी मी सुटल्यानंतर इथून पुन्हा.
सॅटिस्फाय आहात या सेवेबद्दल?
तसे बस वेळेवर असतात, पण बाकीच्या सोयीसाठी म्हणजे सॅटिस्फॅक्शन नाही त्याच्या बाबतीत.
बस जरी नियमित वेळेवर असल्या तरी येथील जर मूलभूत सोयी पाहिल्या आपण, सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा वॉशरूम असेल किंवा इतर गोष्टी असतील, या ठिकाणी पाहू शकतो की कचरा आपल्याला मोठ्या संख्येने पाहायला मिळतोय. तसेच आजूबाजूला गवत उगवल्याने डास असतील किंवा इतर वेळेस लाइटिंगची कुठलीही सोय नसल्याने रात्रीच्या वेळी गर्दुल्लांचा अड्डा बनतो. अनेक या ठिकाणी तरुण जे आहेत ते गांजा किंवा इतर अंमली पदार्थ जे आहे त्याचं सेवन या मागच्या बाजूला मोठ्या संख्येने करतात. महिला प्रवासी असतील किंवा इतर व्यक्ती असतील, यांच्या सोबत एखादी घटना होते, याला जबाबदार कोण, असा देखील प्रश्न यावेळेस उपस्थित राहतो. काही महिला आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. खरं तर या ठिकाणी शौचालय नसल्याने अनेक नागरिकांना अनेक समस्या होतात आणि याच समस्यांना आवाज उठवण्यासाठी ठळक वार्ताचा हा ग्राउंड रिपोर्ट. काही महिलांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात ज्या नियमित प्रवास करतात या ठिकाणी. तुम्हाला कुठे प्रवास करायचा आहे?
मुरबाड.
डेली तुम्ही अपडाऊन करतात?
नाही.
काय सांगाल याबद्दल? स्वच्छता असेल किंवा वॉशरूम नसल्याने त्रास होतो?
हा, होतो. त्याच्यामुळे.
सुधारणा झाली पाहिजे असं वाटतं?
हो.
तुम्ही कुठे प्रवास करणार आहे?
मुरबाड.
मुरबाड. डेली प्रवास करता?
हा.
या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्वच्छता नाहीये, वॉशरूम नाहीये, त्रास होतो?
हो.
विकास व्हायला पाहिजे. निश्चितच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक लोक दिवसातून अनेक वेळा प्रवास करतात. टिटवाळा ते मुरबाड असेल किंवा बदलापूर ते मुरबाड असेल, असा प्रवास या महत्वपूर्ण रेल्वे बस स्थानकातून केला जातो. परंतु याची अवस्था जर आपण पाहिली तर तितकीशी विकसित नाहीये. एकीकडे आपण मेट्रोची स्वप्न पाहतो, एकीकडे आपण आधुनिक भारताकडे वळतोय, परंतु 76 वर्षानंतर बदलापूर सारख्या जास्त लोकसंख्येच्या शहराला अशा प्रकारची जर सोयी पुरवल्या जात आहेत तर नेमका आपण कोणत्या दिशेला वाटचाल करतोय असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. खरं तर या ठिकाणी एक शौचालय किंवा लघुशंकेसाठी एक जागा बनवण्यात आली, परंतु त्या जागेची अवस्था अतिशय दयनीय आपल्याला पाहायला मिळते. रस्त्यात या ठिकाणी पूर्णतः चिखल आहे किंवा या ठिकाणी पत्रे असतील किंवा मोठमोठी झाडं या ठिकाणी पडलेली आहेत. एखाद्या महिलेला प्रवास करताना खरं तर बदलापूर ते टिटवाळा असेल किंवा बदलापूर ते मुरबाड असेल, साधारणतः 1 तासाचा प्रवास असतो. आणि या ठिकाणी जर आपण शौचालय जर पाहिलं किंवा जे लघुशंका करण्यासाठी जे ठिकाण आहे त्याची अवस्था जर पाहिली तर या ठिकाणी पुरुषांसाठीच बनवले, फक्त स्त्रियांनी जायचं कुठं असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. इतकं भीषण परिस्थिती आहे की मी आज सुद्धा जाऊ शकत नाहीये, इतकी दुर्गंधी या ठिकाणी येते. प्रशासन करतं काय? एसटी मंडळ एका ठिकाणी जर आपण पाहिलं तर महिलांसाठी 50% आरक्षण देतंय, परंतु दुसऱ्या ठिकाणी अशा प्रकारच्या सुविधा देऊन जर तुम्ही महिलांसाठी आरक्षण 50% देत असाल तर हाच का आपला आधुनिक भारत, असा प्रश्न जो आहे तो आता लोक विचारताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे आपण महिलांसाठी 50% आरक्षण एसटी महामंडळाकडून देण्यात आलेलं आहे, परंतु या ठिकाणी जर आपण सोय पाहायला तर अतिशय निकृष्ट दर्जाचं हे शौचालय नसल्याने अनेक महिलांना या ठिकाणी त्रास होतोय. सर, काय सांगाल स्वच्छतेच्या बाबतीमध्ये?
अजूनही या बस स्थानकावरती लक्ष दिलं जात नाही. वेळोवेळी आवाज देखील उठवला गेला, शेडही नव्हते ते आता टाकण्यात आले. काय वाटतं, विकास का होत नाही नेमका इकडे?
होईल ना.
कधी?
होईल, पण आता ते इथे पण काम नेलेलं आहे ते आता पाऊस संपल्यानंतर काम चालू होणार.
तोपर्यंत प्रवाशांनी प्रवास करू नये का? किंवा एखाद्याला शौचालय आली, कुठलीच सोय नाही.
नाही नाही.
एकीकडे आपण महिलांसाठी 50% आरक्षण करतो, परंतु महिलांसाठी कुठेच शौचालय नाहीये. महिलांनी काय करावं? एक एक तास लोकांना प्रवास करावा लागतो. बदलापूर टिटवाळा असेल, बदलापूर मुरबाड असेल, कुठलीच सोय नाहीये.
नाही ना.
काय याचं उत्तर काय नेमकं? म्हणजे इतक्या वर्षांपासून कार्यरत आहेत या ठिकाणी
नेमकं म्हणजे आता एवढे वर्ष मग मला काही माहीत नाही.
तुम्ही डेली बसता ना इकडे पण सर?
आता आलो मी.
कधी आता म्हणजे आज आलात का?
आता एक नाही, एक महिना झाला.
मग एक महिना झाला ना. एक महिन्यापासून आपण पाहतायत की महिलांसाठी या ठिकाणी कुठलंच सोय नाही, बाहेर घाण कचरा आहे, नागरिकांना बसायसाठी प्रॉपर सिटिंग नाहीये. तुम्ही कोणत्या पदावर इकडे?
मी वाहतूक नियंत्रण.
वाहतूक नियंत्रण. मग तुमचीही जबाबदारी आहे ना सर की एक महिनापासून जर तुम्ही या ठिकाणी पदावर आहात वाहतूक नियंत्रणाच्या,
त्याकडं डी कर्मचारी नसल्यामुळे इथं काही सफाईला.
हा, मग तुम्ही याबद्दल आवाज उठवला तुमच्या सिनियरकडे? कोण आहेत तुमचे सिनियर?
हा, भोई साहेब.
भोई साहेब. मग त्यांच्याकडे तुम्ही पत्रलेख व्यवहार किंवा काही केलं, त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स?
म्हणजे त्यांना पण त्यांच्याकडेच माणसं नाही तर काय करणार ते?
मग नागरिकांनी करायचं काय? प्रवास करू नये का असा प्रश्न आहे का?
असं ते मला तिथं प्रश्न.
पण तुम्ही एक महिन्यापासून या ठिकाणी आहात ना, तुम्हीच सर्व काही पाहताय वाहतूक नियंत्रणाचं.
आता ते डेप्युटी मॅनेजर येतील, त्यांना तुम्ही सविस्तर सांग.
त्यांचा नंबर मला द्या.
नंबर नाही आता.
तुमच्याकडे नंबर नाही त्यांचा? एक महिन्यापासून तुम्ही त्यांच्यासोबत काम करताय.
हे आता आता आले ते नवीन आहे.
कधी आता? आज तुमच्याकडे नंबर नाही.
नाही, आज नाही.
खरं तर शोकाची गोष्ट म्हणावी लागेल की या ठिकाणी काम करणारे कर्मचारी आहेत, त्यांचाच त्यांच्या सिनियरचा नंबर नाही. एक महिन्यापासून जरी त्यांच्याकडे चार्ज असला तरी ते असं म्हणतायत की कर्मचाऱ्यांची कमतरता असल्याने या ठिकाणी स्वच्छता असेल किंवा जे शौचालयाचं काम असेल ते पूर्ण होऊ शकलं नाही. परंतु नागरिक गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी प्रवास करतायत. लाईट्स नसल्याने पंखे आपण बंद पाहू शकतोय. हे पंखे शोला लावलेत का की हे लोक लाईट बिल वाचवतायत? नेमका काय प्रश्न आहे? असा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित होतोय. महिलांसाठी 50% आरक्षण केलं जातं, परंतु या ठिकाणी सोय नसल्याने 50% महिलांचं आरक्षणाचं काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. रात्रीच्या वेळेस देखील महिला मोठ्या संख्येने प्रवास करतात आणि त्यामुळे जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मागच्या बाजूला अंधार असल्याने काही गर्दुल्ले असतील किंवा काही जे नशा करणारे लोक असतात ते या ठिकाणी मागे मोठ्या संख्येने नशा करतात. यातून एखाद्या महिलेला काही झालं, जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण, असा देखील या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतोय. प्रशासन करतंय काय? प्रशासनाने कधी या ठिकाणी येऊन पाहणी केली पाहिजे किंवा ST महामंडळातर्फे जे काही कर्मचारी असतील त्यांनी या ठिकाणी साफसफाई केली पाहिजे. सध्याची दृश्य आपण पाहू शकतो की स्वच्छता नसल्याने या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिकांना बेहाल व्हावं लागतंय. आता प्रशासनाकडे ठळक वार्ताचं निवेदन असेल की लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी स्वच्छताचे प्रश्न असतील किंवा महिलांचे शौचालयाचे प्रश्न असतील ते मार्गी लावावे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.